नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नोकरी जाहिरात कट्टातर्फे विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर विभाग भरती, एकूण चौसष्ट पदं आहेत. तर या संदर्भामध्ये पुणे विभागीय आयुक्त यांच्याकडून ही एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर टाउन प्लॅनिंग म्हणजेच आपल्याला सिटी समन्वयक, City coordinator या पदाकरता ही जाहिरात आहे. पेमेंट चांगलं आहे, त्याचप्रमाणे पदंसुद्धा भरपूर आहेत. पुण्यामध्ये सुद्धा ही जाहिरात निघालेली आहे. तर या संदर्भामध्ये डिटेल माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मात्र मित्रांनो लक्षात ठेवा, तारीख अतिशय जवळ आलेली आहे. तेरा जुलै दोन हजार पंचवीस ही तारीख आहे. तर विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर इथं बघा, शहर समन्वयक City coordinator चौसष्ट जागा आहेत. सॅलरी जी आहे ती पंचेचाळीस हजार रुपये सॅलरी आहे. तर आपण या पदाला अप्लाय आहात का नाही हे सगळं पाहण्या अगोदर अजूनही आपला चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, City coordinator या पदाकरता बी किंवा बी टेक कोणत्याही ब्रांच जर आपण असाल तर आपण या पदाला अप्लाय करू शकता. त्यानंतर बॅचलर आर्किटेक्चरल असेल, त्यानंतर बिल्डिंग प्लॅनिंग असेल, त्यानंतर बी एस सी कोणत्याही ब्रांचमधली आपली झालेली असेल तर आपण अप्लाय करू शकता. मात्र एक्सपिरियन्स त्यांनी दिलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्था कार्यालयाशी, स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यांच्या कार्यालयाशी निगडीत कामाचा किमान सहा महिन्याचा अनुभव असणं गरजेचं आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर याच्याकरता वयोमर्यादा जी दिलेली आहे ती कमाल वयोमर्यादा पस्तीस वर्ष आणि अर्ज दाखल करण्याची पद्धत ऑनलाईन आहे. नोकरीचं ठिकाण छत्रपती संभाजीनगर आहे. त्यानंतर प्राप्त अर्जांची छाननी करून उमेदवारांना मुलाखतीद्वारे बोलवलं जाईल. त्याकरता ईमेल I D व्यवस्थित प्रॉपर टाकणं गरजेचं आहे आणि जो आपल्याला अर्ज दाखल करायचा आहे तो mail I D M U N A D M E S N D I V at the rate ymail dot com याच्यावरती आपल्याला मेल करायचा आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही तेरा सात दोन हजार पंचवीस आहे. जी वेबसाईट आहे ती वेबसाईट आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे, तिथूनही आपण मूळ जाहिरात डाउनलोड करू शकता किंवा आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण मूळ जाहिरात दिलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला गुगल फॉर्मची लिंक मिळेल, तर तिथूनही आपण अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही मनामध्ये शंका असतील तर नक्की व्हिडिओला कॉमेंट करा. कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या शंकांचं निरसन करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. या व्यतिरिक्त पुणे महानगरपालिके संदर्भामधले काही व्हिडिओ आहेत ते सुद्धा अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा नक्की पहा. धन्यवाद.